Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात सुहासभैय्यांचाच बोलबाला, घरातच जनतेचा दरबार, स्वर्गीय अनिल भाऊंप्रमाणेच काम.
भाऊंच्या निधनानंतर आम्हाला असं वाटायला लागलंय की आपल्याला आता कोण वाली आहे का नाही, पण ते भैयांच्या रूपानं आम्हाला मतदारसंघात बऱ्यापैकी आम्हाला म्हणजे खरं आपला माणूस भेटला, जीवाचा माणूस भेटला असं वाटायला लागलंय. आणि नक्कीच त्याची उणीव भैया भरून काढतील आम्हाला खात्री आहे.
भैयांनी एकच शब्द दिला की पुढच्या आठवड्यात तुमचं काम करतो आणि पुढच्या ह्या आठवड्यात असं झालं की भैयांनी डायरेक्ट फोन करून सांगितले, मी तुमचं प- काम करून या- केलेलं आहे, तुम्ही या घ्यायला म्हणून. भाऊची कमी पूर्ण होऊ शकत नाही, पण भैया त्याच्या पाठीमागं आहे. भाऊच्या पाठीमागे जेवढी गर्दी होती आज भैयांच्या पाठीमागं तेवढंच आम्ही त्या ताकदीनं खडा आहे. लोक पण, लोकप्रतिनिधी पण त्यांच्या संग ताकदीनं खडे आहे आणि भयाला भया कुठंच कमी पडणार नाही या मतदारसंघ.
समाज सगळा भैयाच्या पाठीमागं आहे. भैया जे काम करते ते चांगलं करतात आणि त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे आणि आम्ही त्यांना सपोर्ट देणार आहे.
Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचं निधन होऊन अवघे पाच महिने झाले. त्यांची मतदारसंघाला जाणवणारी पोकळी त्यांचे सुपुत्र सुहास भैया बाबर हे भरून काढतायत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ यांच्याप्रमाणेच त्यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनीही आपलं काम सुरू ठेवलंय. कायम जनमानसात असणारे अनिल भाऊ आता आपल्यात नाहीत याची कसलीही जाणीव सुहास भैया हे आपल्या मतदारसंघातील जनतेला होऊ देत नाही. मनात जरी दुःख असलं तरी भाऊंनी आपल्या जनतेसाठी जपलेली भावना आणि कार्यतत्परता ही सुहास बाबर यांनी अनिल भाऊप्रमाणेच तशीच पुढे सुरू ठेवली आहे. दररोजचं बिझी शेड्यूल आणि कोणत्या ना कोणत्या कामासाठी येणारी अशी वयोवृद्ध व भोळी भाबडी माणसं त्यांच्याभोवती गराडा घालतायत. सुहास बाबर हे देखील त्यांचं काम जाणून घेत त्या कामाचा पाठपुरावा करतात. लोकांची कामं ते पूर्ण करूनच शांत बसतात.
आजही त्यांच्या घरात असा जनतेचा दरबार भरतोय. जनता त्यांच्या कामावर बेहद खुश असून आमदार अनिल भाऊ प्रमाणे त्यांनाही आमदार करण्याचा वसा आता जनतेनेच आपल्या हातात घेतल्याचं ते सांगतायत.
भाऊंच्या निधनानंतर आम्हाला असं वाटायला लागलंय की आपल्याला आता कोण वाली आहे का नाही, पण ते भयांच्या रूपानं आम्हाला मतदारसंघात बऱ्यापैकी आम्हाला म्हणजे खरं आपला माणूस भेटला, जीवाचा माणूस भेटला असं वाटायला लागलंय. आणि नक्कीच त्याची उणीव भैया भरून काढतील आम्हाला खात्री आहे. आम्ही आजपर्यंत इथं जरी आलो तर भैयांना विचारायचो भाऊ कुठं आहेत, भैया सुद्धा म्हणायचे आत आहेत भाऊ, म्हणजे इतकं आमचं जवळीक भाऊंच्या बद्दल होते.
भावाच्या प्रमाणात चाललेलं आहे सगळं.
हा, अजून जरी जनता आली तर भाऊंचं डोक्यात असल्यामुळे लोक अजून येते तिथं की बाबा भाऊ आहेच अजून, असं लोकांना वाटायला लागलं.
भरपूर आहे.
अजून अजून आम्हाला अजून सुद्धा आम्ही इथं आलो की वाटतं भाऊच आहे तिथे. इतकं म्हणजे आमच्यावर अजून सुद्धा ते डोक्यात निघणार की भाऊ नाही ते असं, म्हणजे एवढं आमच्याबद्दल प्रेम.
सर्व कामं होते ते
आम्ही अजूनपर्यंत दहा वीस तीस वर्ष झालं भाऊंचा जुना बंगला होता तरी पण भाऊंच्या जवळ आहे, भाऊ गेले तरी पण भाऊंच्या बरोबर आहे.
पण उणीव भासत नाही.
पण आता असं झालंय की उणीव भासत नाही असं आम्हाला आता जाणवायला लागलंय.
भयामुळं चाललेलं आहे सर्व.
भयांचं काम आहेच का तर शंभर टक्के आहेच, त्यात काही प्रश्नच नाही.
मागच्या आठवड्यात आम्ही आहे ना अं, भयांपाशी आलतो अं, आमचं सामाजिक का सामाजिक कामासाठी. तर अं, भयांनी एकच शब्द दिला की पुढच्या आठवड्यात तुमचं काम करतो. आणि पुढच्या ह्या आठवड्यात असं झालं की भयांनी डायरेक्ट फोन करून सांगितले मी तुमचं प- काम करून केलेलं आहे, तुम्ही या घ्यायला म्हणून असं. आणि जेव्हा भाव होते तेव्हा भावचे काम करायची पद्धत एकदम रोखटोक होते. होणार असेल तर एकदम ओके जागेवर यस म्हणणार, नाही होणार असेल जागेवर नाही होणार. तसंच भयाने तसंच केलं आमच्यासाठी. भयाने आम्ही प्रस्ताव आम्ही घेऊन आलतो, त्यांनी एक जा- जागेवर त्यांनी सांगितलं मी तुमचं काम करून देतो आणि त्यांनी समोरून एका आठवड्यात आमचं काम करून दिलं. आणि त्या भयांचा आम्ही आभार आहे. आणि भावची कमी अ, अ, म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही, पण भया त्याच्या पाठीमागे आहे आणि भयांनी त्यासाठी ना मतदारसंघ आहे त्याला परकर न होण्यासाठी ते सातत्याने काम करतात. आणि भावच्या पाठीमागे जेवढी गर्दी होती आज भयांच्या पाठीमागे तेवढंच आम्ही त्या ताकदीनं खडा आहे. लोक पण लोकप्रतिनिधी पण त्यांच्या संग ताकदीनं खडे आहे आणि भयाला भया कुठेच कमी पडणार नाही या मतदारसंघ असं मला गॅरंटी वाटते.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.